Hi hello friends, Usha's recipe आणि ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आम्ही तिघी मैत्रिणी चाललो आहोत बँकेमध्ये. थोडं बचत गटाच्या KYCचं काम होतं, तर तिघींना आम्हाला वारंवार जावं लागत होतं बँकेमध्ये. बँकेमध्ये जात असताना तिथे रस्त्यामध्ये आम्हाला इथे झाडं तोडताना दिसले. हे झाडं तोडत नव्हते, तर एक्स्ट्रा जे फांद्या छपऱ्यावर आलेल्या आहेत त्या इथे BMCचे वर्कर येऊन हे काढतात. कारण का काढतात माहिती आहे का? कारण पावसामध्ये खूप वादळ येतो, पाऊस जोराने पडतो, त्यावेळी हे झाड तुटू शकतो. ते झाड तुटू नये म्हणून इथे खूप काळजी घेतली जाते, कारण काहीतरी नुकसान होऊ शकतो. त्यामुळे वाढलेल्या फांद्या असतात त्या इथे काढल्या जातात. बँकेत गेल्यानंतर KYCचं काम झालं नसल्यामुळे आम्ही तिघी शांत बसलो होतो थोडा वेळ विचार करत.
चला, आमचं काम झालेलं नाही, आता आम्ही निघालो घरी. इतक्या हेलपाट्या घालाव्या लागतात बँकेमध्ये, काय करायचं या ग्रुपचं?
बँकेतून बाहेर पडल्यानंतर हे बाबांनी छोटंसं कटलरीचं दुकान मांडलं होतं, त्याच्यामुळे आम्ही तिथे छोट्या छोट्या गोष्टी काहीतरी घेतल्या आणि निघालो. इथे बघितलं पुढे येऊन तर इथे मच्छी मार्केट भरलेलं होतं. तर मग आम्हाला सगळ्यांना फिश तर घ्यायचीच होती. तर इथे मी बघत आले तर इथे खूप छान छान अशा फिश होत्या. कोलंबी होती, मुशी होत्या, बोंबील होते, पापलेट होते, खूप छान असं मच्छी होती. पण आम्हाला इथे काही परवडली नाही म्हणून आम्ही निघालो तिकडनं. तर आमच्या एरियात गेलो. आमच्या एरियात गेल्यानंतर मी इथे मुशी घेतल्या. तर आज मला ही मुशी खावायची वाटली, कारण मुशीचा रसा खूप छान होतो, कालवण खूप छान होतं. तर मी इकडे मुशी घेतली, ते कट करूनच आणली मी मार्केटमधूनच. घराशेजारीच हे बाजार आहे, ठिकाणी या मुशा घेतल्या आणि खूप छान त्यांनी मला कट करून देखील दिल्या. सगळ्यांनीच आम्ही तिघींनी पण मच्छी घेतली. त्या लोकांनी कोलंबी घेतली, कोणी का पापलेट घेतले. तर मला ही मुशी मच्छी पाहिजे होती, त्याच्यामुळे मी मुशी मच्छी घेतली. आणि बघा कशा पद्धतीने तो साफ करत आहे. खूप मस्त लागते मुशीचं कालवण, हे खूप छान होतं. छान असं त्यांनी कट करून पण दिलं. घरी आल्यानंतर हे मला घरी जमलं नसतं व्यवस्थित कट करायला आणि लेट पण झालं होतं, त्या कारणाने मी म्हटलं मला बाबा कट करूनच दे. तर त्यांनी छान अशा मुशा कट करून दिल्या.
तर आता जस्ट घरी आलेले आहे, मच्छी घेऊन आलेली आहे. आता मच्छी आता आपल्याला करायची आहे आणि छान छान मच्छी करून मी कशी करणार आहे ते तुम्हाला दाखवते. खूप गरम होते, बाहेरून आल्या आल्या एकदम घाम सुटलेला आहे आणि असं म्हणजे असं कासावीस होतं आहे, गरम गरम झाल्यामुळे ना एकदम नकोच होतं जीव. आता आता स्वयंपाक करायचा आहे. तर आता मच्छी कशी करणार आहे ती मुशीची मच्छी म्हणतात त्याला, मुशी म्हणतात त्याला. तर त्या मुशीची मच्छी कशी करायची आणि कशी केली आहे ते पण तुम्ही बघा. जर तुम्हाला आवडली तर मला नक्की सांगायचं आहे.
कामात काम एक तिसरं काम वाढलं, ते म्हणजे माझी शेगडी ते बरोबर पेटत नव्हती. तर मी या बाबांना बोलवलं होतं, पण बाबा आजच येतील हे मला माहिती नव्हतं. हे बाबा शेगडी रिपेअर करतात, तर त्यांना बोलवलं. मी म्हटलं बघा व्यवस्थित पेटत नाही आहे म्हणून. पण ते आजच आले आणि त्यांनी छान अशी माझी शेगडी रिपेअर करून दिली. मी त्यांच्याकडनंच करून घेते, त्यांना पण छान वाटतं माझ्याकडे यायला आणि आल्यामुळे त्यांना बरं वाटतं. आणि त्यांनी मग शेगडी रिपेअर करून झाल्यानंतर मी त्यांना सांगितलं मी तुमचा व्हिडिओ काढते, तर ते अगदी खुश झाले, काढ काढ बोल. बाबा बोलायला लागले मी छास पिताना काढ, तर मी त्यांचा छास पिताना व्हिडिओ काढला.
तर अशा पद्धतीने आता आमचा गॅस तयार झालेला आहे, म्हणजे बनवून गेले ते बाबा गॅस आमची. जेवणाला सुरुवात करूया. जेवण नाही झालं आहे, सगळं अचानक झालेलं आहे, त्याच्यामुळे आता जरा केस वगैरे बांधून घेते, गरम पण खूप होत आहे. तर आता मच्छी साफ करून घेणार आहे, त्याच्यानंतर वाटण करणार आहे. खूप काही कामं पडलेली आहेत, तर ती कामं आता सुरुवात करत आहे. आणि त्याला आता स्वयंपाकाला सुरुवात करूया. पटकन मी मस्त असा मुशीचा कालवण बनवणार आहे.
मुशीचं कालवण करायचं होतं म्हणून आईना पण म्हटलं जरा मला कांदे वगैरे कापून द्या, तर आईने देखील मला पटापट मदत केली, कांदे खोबरं कापून दिलं. त्यानंतर मी इथे मुशी वगैरे छान स्वच्छ धुवायला घेतली. इथे 2-3 पाण्यातनं आता ही मुशी मी धुणार आहे. मुशीचं कालवणची व्हिडिओ मी आधीच अपलोड केलेला आहे बघा, जर तुम्ही पाहिला नसाल तर तुम्ही नक्कीच जाऊन ह्याचं कालवण मी कसं केलं आहे ते नक्कीच तुम्ही बघा. मी या ब्लॉगमध्ये पूर्ण रेसिपी दाखवणार नाही आहे. तर इथे पहा मी मुशी छान अशी स्वच्छ करून घेतलेली आहे. आता याचं मी कालवण बनवून घेते. मुशीचं कालवण अतिशय अप्रतिम लागतं. तुम्ही नक्कीच ही रेसिपी माझ्या चॅनेलवर जाऊन बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि खरंच ह्या मुशीचं कालवणाचं एक वैशिष्ट्य म्हणजे काय माहिती आहे, महिलांसाठी ही खूप औषधी ही मच्छी आहे. तुम्ही नक्कीच करून पहा. चला आपली इथे मुशीचं कालवण तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा कालवण तयार झालेला आहे. सर्व कामं आटपलीत, घरच्यांना जेवू वाढलं. नंतर इथे मी माझं ताट तयार केलं. आता इथे मी माझं ताट रेडी केलेलं आहे. तर ताटामध्ये माझ्या फक्त तुम्हाला भात दिसेल, कारण मला जेवताना चपाती आवडत नाही, मला भात आणि रस्सा खायला खूपच आवडतो. तर अशा तऱ्हेने व्हिडिओ मी इथे समाप्त करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.
या जेवायला.